मुस्लिम धर्मियांचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त जनता गॅरेज व आनंदनगर ईद ए मिलाद कमिटीतर्फे अनोखे उपक्रम राबविण्यात आले. गोरगरीब नागरिकांना अन्नधान्य असलेले दोनशे एक्कावन्न किट वाटप करण्यात आले. जनता गॅरेज व आनंदनगर ईद ए मिलाद कमिटीकडून मागील पंधरा वर्षांपासून गोरगरीब नागरिकांना अन्नधान्य वाटप केले जाते. संस्थापक अध्यक्ष जावेद मुल्ला आणि कमिटीचे अध्यक्ष सद्दाम इनामदार यांच्या पुढाकाराने हे कार्यक्रम यशस्वी झाले. उपाध्यक्ष सरफराज शेख, अतिक शेख, बबलू खैराटकर यांनी यंदाच्या वर्षी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
ईद ए मिलादच्या निमित्तानं आजच्या या पवित्र दिवशी नई जिंदगी भागातील आमचे सहकारी मित्र जावेदभाई आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी या भागातील गरजू लोकांकरता दोनशे एक्कावन्न अन्नधान्याचं किट वाटप करण्याचं नियोजन आज केलेलं आहे. त्याचबरोबर अन्नदान देखील आजच्या दिवशी त्यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. गेली अनेक वर्ष मी असेल, जुबेरभाई असतील, आम्ही सर्वजण या भागामध्ये येऊन याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतो. अतिशय लोकाच्या लोकाच्या पुण्याचं काम हे जावेद आणि त्याचे सर्व सहकारी करतात. त्यांच्या या कामाला मी असेल, माझे सर्व सहकारी असतील, त्यांच्या मनापासून त्याला शुभेच्छा असतील.
आज यहाँ पे जनता गैरेज की तरफ से जो किट वाटप का कार्यक्रम रखा गया है ईद मिलाद के मौके पर, और यहाँ पे खाने का तस्कीन भी रखा गया है. और ये जनता गैरेज जो ग्रुप है इनका, जो हमारे जीडी है और हमारे सद्दाम अध्यक्ष है, बाकी सब उनका ग्रुप जो भी है, हमारे अमीर भाई अध्यक्ष अल्पसंख्यक, हमारे मुकीम है, काजी साहब है, चाचा है, सब हमारे पूरे उनका ग्रुप बहुत अच्छा काम करता है. नई जिंदगी में हमेशा हम अमीर भाई इनके साथ रहेंगे. कुछ भी तुम्हारा सुख दुख जो भी रहेगा, हम तुम्हारे भाई समझ को हम कभी भी आधी रात को आवाज़ दो. और जनता गैरेज के साथ हमेशा हम जीडी, उनका पूरा ग्रुप सद्दाम के साथ हमेशा हमारा साथ रहेंगे. ऐसा काम करो आप. ऐसा काम करने के बाद अल्लाह आपको क्या भी करके आपका सुख दुख में जो भी है, जो भी मसले रहेंगे, अल्लाह ताला को सॉल्व करेंगे. और आपके पीछे पूरा नई जिंदगी में हमारी सालर कंपनी भी आपके साथ है, सलाम नैकोड़ी भी तुम्हारे साथ है, सलाम भाई भी, जो भी रहेगा हम आपके साथ ऐसा ही काम करते रहो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.